नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत लातूर बार्शी रोडवरील वसवाडीजवळ कोटक महिंद्रा बँक या ठिकाणी. हे आपण पाहतोय की मध्यरात्रीच्या नंतर या ठिकाणी हे ATM फोडलेलं आहे. चोरट्यांनी ATM फोडलेलं आपण पाहतोय. हे बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ वसवाडीवर हे ATM आहे आणि या वसवाडीवरचेच एक नागरिक बापू चव्हाण हे बाहेर आल्यानंतर त्यांना इथं हे चोरी होत असलेलं लक्षात आलं आणि मग चोरटे पसार झाले. हे पूर्ण ATM फोडलेलं आहे. मोठी रक्कम या ATM मध्ये होती असल्याचं असं कळतंय. हे ATM machine आपण पाहतो आहोत. काय तुम्ही इथं सेक्युरिटी का? रात्री कोणी नसतं का सेक्युरिटी? रात्री कोणी नसतं का? अच्छा. पंचनामा वगैरे झाला का? कोण आहे? याच बँकेचा आहे ना? याच बँकेचा आहे ना? कोण आहे बँकेमध्ये? कोण आहे अधिकारी? कोण आहे तिथं?
बँकेत शूटिंग नाही करू ना.
अधिकारी कोण आहे तिथं? कोण आहे इथं अधिकारी? मग आपण इथं अधिकारी कोणी नाही का?
आहेत सर.
मग कोण आहे?
येतील, BMS bomb येतील आमच्या.
बँकेमध्ये आपण आहोत आत्ता.
बोला ना.
काय काय घडलं नेमकं?
ATM फुटलं आहे आमचं. आम्ही पोलिसांना रिपोर्ट केलेला आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन.
अच्छा, किती वाजता घडली ही घटना? काय?
3च्या आसपास झालेलं आहे.
पहाटे 3च्या दरम्यान. म्हणजे वसवाडीवरच्या या लोकांनी जागरूक असल्यामुळे हे पुढचा प्रसंग टळला.
हो.
मग त्यांच्याशी कुणाशी बोलणं झालं का तुमचं?
हां, शेजारी त्यांच्याशी सकाळीच बोलणं झालं होतं.
काय नाव ज्यांनी?
काय नाव वगैरे काही माहिती नाही. मी इथला हां, इथला
तुम्हाला माहिती नाही, म्हणजे तुम्ही चौकशीही केली नाही. आपलं काय नाव?
अजिंक्य सोलापुरे.
अच्छा, आपण बँकेचे कर्मचारी आहात.
कर्मचारी आहे.
ठीक आहे. बाकी आर्थिक काही नुकसान झालेलं नाही?
नाही, ते पोलिसांना हे केलं आहे आम्ही.
नाही नाही, रक्कम वगैरे काही गेली आहे का?
प्रथमदर्शी तर तसं नाही काय दिसत आहे, काही दिसत नाही आहे तसं लॉस झालेलं.
हां, अच्छा, ठीक आहे. आपण आता बँकेतल्या अधिकाऱ्याबरोबर बोललेले आपण आहोत. बहुतेक ATMमधली रक्कम कुठली गेलेली नाही, मात्र मशीनची तोडफोड झालेली आहे.
पोलिसाकडे तक्रार दिली असल्याचं आता बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. मात्र वसवाडीवरचे जे नागरिक बापू चव्हाण म्हणून, ते जर त्यावेळेला बाहेर आले नसते तर कदाचित आर्थिक नुकसानही झालं असतं. Lokadhikar news, Latur.